शाहुवाडी तालुक्यातील मलकापूर शहरात डेंग्यूच्या साथीनं थैमान घातलंय. मलकापूर ग्रामीण रुग्णालय आणि खासगी हॉस्पिटलमध्ये डेंग्यूचे अनेक रुग्ण उपचार घेत आहेत. मात्र नगरपालिकेचा आरोग्य विभाग कागदी घोडे नाचवण्यातच धन्यता मानतोय. नगरपालिकेच्या दुर्लक्षाबद्दल नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून नगरपालिकेविरोधात आंदोलन करण्याचा भाजपनं इशारा दिलाय. शाहुवाडी तालुक्यात एप्रिल ते जून अखेर 41 डेंग्यू सदृश रुग्ण सापडले आहेत. तर मलकापूर शहरात सध्या डेंग्यूचे 20 रुग्ण उपचार घेत आहेत. मलकापूर ग्रामीण रुग्णालयात 6 रुग्णांवर उपचार सुरू आहेत, तर 14 रुग्ण शहरातील खासगी दवाखाने आणि Kolhapur आत उपचार घेत आहेत. त्यामुळे मलकापूर शहरात डेंग्यूची साथ पसरल्याचं चित्र असूनही नगरपालिकेचा आरोग्य विभाग ढिम्म आहे. शहरातील बुरुड गल्ली, साखरे गल्ली, शिवाजी स्टेडियम परिसर, महादेव टेकडी परिसर, मुख्य बाजारपेठेत डेंग्यूचे रुग्ण सापडत आहेत. नगरपालिकेचा आरोग्य विभाग कागदी घोडे नाचवण्यात धन्यता मानतोय. दुसरीकडे शहरातील अनेक नागरिकांनी गटारीवर अतिक्रमण केल्यामुळं गटारी स्वच्छ करण्यात अडथळे येत आहेत. नगरपालिका प्रशासनानं गटारीवरील अतिक्रमणं हटवावीत, शहरात दररोज धूर फवारणी करावी, स्वच्छतेची मोहीम हाती घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा भाजपसह ग्रामस्थांनी दिलाय.